नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मोकाट श्वानाच्या जखमेवर केली प्रथमोपचार. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसोंगे कडून. ऑटोमोबाईलच्या दुकानाजवळ एक श्वान झोपलेले होते, मात्र त्याच्या पाठीजवळ रक्ताचे थारोळे साचलेले होते. त्या तरुणाने ते रक्ताचे थारोळे बघितले आणि जवळच्या किराणा दुकानामधून काही सामान घेतले आणि त्या श्वानावर प्रथमोपचार केले. ही कहाणी नसून तर ही सत्य घटना आहे. तर ही सत्य घटना आज KANAK KHUSHI NEWS चॅनलवर आपण बघणार आहोत. ही सत्य घटना आहे. आपण मोठमोठ्या शहरामध्ये आता मोकाट श्वानाविषयी चर्चा होताना दिसून येते. एवढंच नव्हे तर कोर्टामध्ये सुद्धा हा विषय उचलला गेला आणि कोर्टाने या श्वानाबाबत काही उपाययोजना सुचविल्या. तर या उपाययोजना असून आजची ही घटना मात्र सत्य परिस्थितीवर आहे. महाजनवाडी येथील सोनू ऑटोमोबाईलच्या दुकानाजवळ एक श्वान झोपलेले होते आणि त्या श्वानाच्या पाठीजवळ एक रक्ताचे थारोळे साचलेले होते. त्या तरुणाने त्या श्वानाला थोडे बाजूला केले तर बघितले की त्या श्वानाला फार मोठी जखम झालेली आहे. ज्याच्या मनामध्ये काही कोणाला मदत करण्याची इच्छा असेल तर त्याला आपल्या जवळ पैसे असो की नसो, तो मात्र दुसऱ्याची मदत केल्याशिवाय राहत नाही. कोणी मात्र माझ्याकडे पैसे नाही, कोणी म्हणतात माझ्याकडे गाडी घोडा नाही, मग मी कशी मदत करू. परंतु हा युवक हा युवक अवी साखरे याच्याकडे राहायला घर सुद्धा नाही, परंतु याच्या मनामध्ये इच्छा होती की त्या मोकाट मुक्या श्वानाची मदत करायची. तर त्याला एक काही एक महिन्यापूर्वीची घटना आठवली. हा अवी साखरे नामक या युवकाकडे घर सुद्धा नाही, हा कुठेही राहतो. तर याला ही मागच्या महिन्यातील घटना आठवली. तो आपल्या एका मित्राच्या गच्चीवर झोपला असतानाच संध्याकाळी तो त्या गच्चीवरून खाली पडला. त्याच्या डोक्याला जखम झाली. त्याच्या मित्राने त्याला दवाखान्यात घेऊन गेले तर डॉक्टरशी तो चांगल्या प्रकारे बोलत होता. डॉक्टरने त्याला पाहिल्यानंतर डॉक्टरांना आश्चर्य वाटले की एवढी मोठी जखम असताना सुद्धा हा एवढ्या चांगल्या प्रकारे बोलत आहे. डॉक्टरांनी त्याला टाके लावले असता त्याला तेवीस टाके त्याच्या डोक्याला लागले.
आणि हा प्रसंग आठवल्यानंतर त्याने या मोकाट मुका श्वानाची मदत करण्याचे ठरवले आणि त्याने बाजूच्याच कनक खुशी किराणाच्या दुकानामधून एक हळदीचे पॅकेट घेतले आणि एक कापड घेतला. त्याने त्या कापडावर हळदी थोडी थोडी काढून त्या श्वानाच्या जखमेवर लावत गेला. तरी मात्र त्या जखमेतून रक्त थांबत नव्हते. शेवटी त्याने त्या कापडावर आणखी जास्त प्रकारात हळद घेतली आणि ते त्याच्या श्वानाच्या जखमेवर पकडली. काही वेळानंतर ते श्वानाच्या जखमेतून रक्त जाणे थांबले आणि वीस तीस मिनिटानंतर ते श्वान उठून चालायला लागले. हा कहाणी नसून तर ही सत्य घटना आहे. हा अविनाश अवी साखरे हा तरुण, याला राहायला घर नाही, तरी मात्र त्याच्या मनामध्ये इच्छा होती, तर त्याने या मोकाट श्वानाला त्याच्या जखमेवर ही प्रथमोपचार केला आणि त्या श्वानाला मात्र त्याने त्या श्वानाकडे बघून आणि त्या श्वान अर्ध्या तासानंतर चालत पाहून त्याला मात्र फार आनंद झाला. ही घटना कनक खुशी न्यूज चॅनलने कव्हर केली आणि अवी साखरे याचे अभिनंदन केले.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.